एकेकाळी आपल्या राजकारणामध्ये असं काही चांगलं घडायचं की निवडणुकीच्या काळामध्ये एकमेकांना आरोप प्रत्यारोप करणारे नेते निकाल लागल्यानंतर एकमेकांना भेटायचे. पराभूत उमेदवार विजयी उमेदवाराच्या घरी जायचा, त्यांच्या जाऊन त्यांना पेढा भरवायचा, अभिनंदन करायचा, मनातील सगळी किल्मिष दुश्मनी बाजूला ठेवून पुढची पाच वर्ष मी तुम्हाला मदत करीन, सा साथ देईन असं तो शब्द द्यायचा आणि तो विषय तिथं संपायचा. मात्र आता निव निकाल लागून महिना होत आला तरी अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन ज्या पद्धतीनं उग्र आणि जाल भाषेमध्ये एकमेकावर टीका करण्याची टीका करण्याची जी लाट आली आहे जी आणि खिल्ली उडून चालली एकमेकांची, ती पाहता आपल्या भारतातली लोकशाही, महाराष्ट्रातली सु जो सुसंस्कृतपणा आहे तो कुठं जाणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. म्हणूनच आजचा हा जो गंभीर विषय आहे तो आपण चर्चा करणार आहोत लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये. मंडळी, सध्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त गाजली कुठली तर माढा सोलापूरची निवडणूक. माढ्यामध्ये ज्या पद्धतीनं बीडचं पार्सल या शब्दापासून सुरुवात झाली सोलापूरच्या एका उमेदवाराबद्दल, त्याच्यानंतर अगदी उत्तम जानकर असतील किंवा बाकीचे नेते मंडळी असतील, त्यांनी ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली, भाजपच्या नेत्यावर केली, त्याही पेक्षा जास्त खालच्या पातळीवर जाऊन सोलापुरातील निवडणूक गाजली. गाजली म्हणण्यापेक्षा सोलापूरकरांना यातल्या बऱ्याच गोष्टी आवडल्या नाहीत, त्याचीच ही आजची ही चर्चा आहे. खरं तर निवडणूक झाली, मतदान झालं, निकाल लागला, निकालामध्ये काँग्रेसचा विजय झाला, विषय संपला. मात्र या ठिकाणी दोन्ही पक्षांनी जे कृतज्ञता मेळावे घेतले, त्या मेळाव्यात ज्या पद्धतीनं जी भाषा दोन्हीकडच्या नेत्यांनी, दोन्हीकडच्या उमेदवारांनी व्यक्त केली ती धक्कादायक होती, सोलापूरकरांसाठी आश्चर्यकारक होती. काय झालं नेमकं? तर आता आठ दिवसापूर्वी जे भाजपनं मेळावा घेतला, कृतज्ञता मेळावा, निकाल लागला चार तारखेला, मेळावा घेतला सव्वीस दिवसानंतर. असो, सव्वीस दिवसानंतर का होईना त्यांना आपण आपल्या मतदारांचे आभार मानले पाहिजेत, कारण एक नव्हे दोन नव्हे तब्बल साडेपाच लाख लोकांनी त्यांना मतदान केलंय, याची जाणीव त्यांना झाली, ही काही कमी नाही. या मेळाव्यामध्ये सातपुते यांनी भाज आपल्या भाजपला मतं का कमी पडली याचा शोध घेत असताना काँग्रेसच्या नेत्यावर टीका केली. नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी आता स्टंटबाजी करू नये, त्या निवडून आल्या आहेत, त्यांनी आता विकासाकडे लक्ष द्यावं असा उपरोधिक सल्ला राम सातपुते यांनी आपल्या भाषणात दिला. खरं तर प्रणितीताई आता या सोलापूरच्या खासदार आहेत, सोलापूरचं नेतृत्व दिल्लीत करतायत, सोलापूरचे त्या लोकप्रतिनिधी आहेत. असं असताना स्टंटबाजीसारखा शब्द वापरून सातपुतेंनी निवडणुकीनंतर काय साधलं हे सोलापूरकरांना तर कळालं नाही. त्यामुळे सोलापूरकरांमध्ये याबद्दलच्या ज्या उलटसुलट प्रतिक्रिया सुरू झाला, त्यामुळे हा विषय पण आज चर्चेला घेतला आहे. दुसरीकडे या प्रणितीताई शिंदे यांनी सुद्धा निकालानंतर अनेक ठिकाणी मेळावे घेतले. सुरुवात त्यांनी अक्कलकोटपासून केली, ज्या तुम्हाला एका आपण भागामध्ये उल्लेख केला होता, अक्कलकोटच्या कृतज्ञता मेळाव्यामध्ये जे तिथले तालुका काँग्रेसचे अध्यक्ष आहेत शंकर म्हेत्रे, त्यांनी म मटका दोन नंबर धंदे आमचे सुरू करा अशी मागणी खुद्द स्टेजवर त्यांनी केली होती माजी गृह मंत्र्यांकडे. असो, तर त्यांनी नंतर मंगळवेढा आणि दक्षिण सोलापूर तालुक्याची जी मे कार्यकर्त्यांचा जो मेळावा घेतला त्या मेळाव्यामध्येही बोलताना प्रणिती शिंदे यांनी भाजपवर टीकेची झोड उठवली. भाजप नेत्यांनी निवडणुकीच्या काळात सोलापूर शहर परिसरामध्ये दंगल घडवण्याचा घाट घातला होता, प्लॅन रचला होता असा गंभीर आरोप करत याच प्रणिती शिंदे यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सुद्धा उल्लेख केला होता. हे कमी पडलं की काय म्हणून त्यांनी भाजप नेत्यांच्या लाजाही याच भाषणात काढल्या होत्या. मंडळी, काँग्रेसचा कृतज्ञता मेळावा असो किंवा भाजपचा कृतज्ञता मेळावा असो, खरं तर कृतज्ञता शब्द इतका सुंदर पवित्र आहे, तो व्यक्त करताना माणसाने विनम्र झालं पाहिजे. ही जी भावना आहे ही कृतज्ञतेची भावना विनम्रतेनेच व्यक्त केली पाहिजे. असं असतानाही दोन्ही पक्षाचे नेते भर स्टेजवर भर कार्यकर्त्यांसमोर ज्या पद्धतीनं उग्र जहाल भाषेमध्ये एकमेकावर टीका करत होते ते सोलापूरकरांना कदापिही पटलेलं नाही. सोलापूरकरांना असल्या राजकारणाची सवय नाही. अजून एक किस्सा, आपले सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील सोलापूरहून आले होते मध्ये, त्यानंतर ते विदर्भात गेले. विदर्भातल्या प्रसारमाध्यमासमोर त्यांनी सोलापूरचा किस्सा सांगितला. त्यांनी सांगितलं की मी दोन दिवसापूर्वी सोलापूरला गेलो होतो, त्यावेळी कार्यकर्त्यांच्यासाठी सोबत एक प्रशासनाची मिटिंग बोलवली होती. त्या ठिकाणी प नूतन खासदार प्रणिती शिंदे आल्या. त्यांनी मला का बोलवलं नाही असं विचारणा केली. मी सांगितलं की मी बोलवलेली बैठक आहे, ही तशी काही प्रशासकीय नाही आहे आणि मग हे कसे काय आले भाजपचे, स्वतःहून आले, जसे तुम्ही आले तसे ते आलेत असं मी सांगितलं. त्या दोन अडीच तास बसल्या, त्यांची काही कामं होती, अडचण होत्या, त्या दूर करण्याचा मी प्रयत्न केला. त्यानंतर त्या तिथून गेल्यानंतर काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये म्हणजे लोकांसमोर त्यांनी असं भाषण केलं की माझ्या नावाचा अपभ्रंश करून माझी खिल्ली उडवण्याचा प्रयत्न केला, असं चंद्रकांत पाटील यांनी विदर्भात सांगितलं. त्यावेळी ही घटना सांगताना ते एवढंही म्हणाले की तुमचं वय काय, माझं वय काय, कुणाला तुम्ही काय बोलताय. त्यांनी हे बोलताना सुसंस्कृतपणा हा शब्दाचा सुद्धा उल्लेख केला. खरं तर हा एका नेत्याच्या सुसंस सुसंस्कृतपणाचा विषय नसतो, चर्चा संपूर्ण सोलापूरच्या संस्काराची सुसंस्कृतपणाची होत असते.
असो मंडळी, अजून एक घटना याच्या पाठीमागून या चंद्रकांत पाटील आणि शिंदे फॅमिलीची. निवडणुका जाहीर होण्यापूर्वी सुशीलकुमार शिंदे यांच्या घरी चंद्रकांत पाटील जाऊन आले होते, भेटून आले. बाहेर आल्यानंतर प्रसारमाध्यमांनी त्यांना विचारलं की तुम्ही प्रणिती शिंदे यांना भाजपमध्ये घेणार आहात का किंवा ते येणार आहेत का? त्यावेळी बोलताना या चंद्रकांत पाटलांनी सांगितलं होतं की शिंदे फॅमिलीसारखी सुसंस्कृत घराणी जर आमच्यासोबत येणार असेल तर आम्हाला आनंद आहे. बघा, तीन महिन्यापूर्वी हे चंद्रकांत पाटील शिंदे फॅमिली किती सुसंस्कृत आहे असं म्हणतायत आणि तीन महिन्यानंतर आता हे चंद्रकांत पाटील शिंदेना सुसंस्कृतपणा माहीत नाही काय असा सवाल विचारतायत. याचा अर्थ काय? असो, या सगळ्या आपण कुणाच्या म्हणजे या भाजपचं काय चुकलंय, काँग्रेसचं काय चुकलंय याच्यामध्ये आपल्याला पडायचं नाही. मात्र नेत्यांच्या वागण्यामुळं गावाचं नाव बदनाम होऊ नये एवढीच काळजी सर्व नेत्यांनी नक्की घेतली पाहिजे. हेच तळमळीचं सोलापूरकरांचं म्हणणं आहे आणि ते म्हणणं आज मी आपल्यासमोर सादर केलं केल करत आहे. होऊन जाऊ द्या या विषयावर चर्चा. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.